नमस्कार मित्रांनो, मिठाच्या डब्यामध्ये टाका ही एक वस्तू, पैसे मोजण्यासाठी नोकर ठेवावे लागतील. नक्कीच हा व्हिडिओ सर्वांनी पहा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरातील मिठाच्या डब्यात ठेवा ही एक वस्तू, गरिबी कायमची दूर निघून जाईल आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये होईल धनाची वाढ. तुमच्या घरामध्ये मिठासाठी डबा वेगळा ठेवला आहे. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात मीठ ठेवलं असेल तर ते आजच मिठासाठी एक डबा किंवा भरणी आणून ठेवा. आणि ज्या उपायाविषयी आज तुम्हाला आम्ही सांगणार आहोत तो एक गुप्त उपाय आहे, तो एक गुप्त गोष्ट आहे की डब्यात तुम्ही कोणती गोष्ट गुपित ठेवायची आहे. त्याविषयी तंत्रशास्त्र असे आहे, तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती गुप्त वस्तू ठेवली तर सर्व अडचणींपासून तुम्हाला मुक्ती मिळेल व तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, धनदौलत सर्व काही मिळेल. मित्रांनो, एका गोष्टीला समजून घ्या. ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डबा असतो तो सरळ सरळ त्या डब्याची आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. मित्रांनो, आपल्या सर्वांनी आपल्या जीवनाचा मीठ हे एक अविभाज्य घटक आहे. मीठ जर जेवणात जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही किंवा मीठ जर जेवणामध्ये कमी असले तरीही आपल्याला अन्नाला चव लागत नाही. मिठाचे असे आहे की जास्त झाले तरी अन्न चांगले लागत नाही किंवा कमी झाले तरी ते अन्न आपल्याला त्या अन्नाला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी या गोष्टी घडत आहेत ज्याने आपले आयुष्य कमी होतं. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी, दुःख येत असतात. ते संकटे मिठाच्या डब्याने किंवा मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळे प्रकारचे मीठ असते. काळे मीठ असते, सैंधव मीठ असते, समुद्री मीठ असते आणि सामान्य सुद्धा मीठ असते. वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध होऊन जाते आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी मिळून जाऊ शकते. ज्योतिषशास्त्रात स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी व चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग शोकाचे कारण बनले.
मिठाला प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडले तर शुक्र व चंद्र दोन्हीचा ग्रह कमजोर होतो. स्वयंपाक करताना मीठ कमी झाल कमी जास्त झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय मीठ थेट कोणाच्या हातावर ठेवू नका. यामुळे चांगले संबंधही खराब होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म व लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायाच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट करू शकता. त्याबद्दल सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी बांधायची आहे आणि हे पुरचुंडी आपल्याला पुढे मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळ्या मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशांमध्ये वाढ होते. यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असते व माता लक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहते. मित्रांनो, हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जातील व बाथरूममधील जो जीव जंतू कीटक असतात त्यांच्यापासून सुद्धा तुमचे संरक्षण होईल. शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की मीठ व काचे दोन्ही राहूचे कारक आहे. म्हणूनच जर आपण घराच्या या कोपऱ्यांमध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. स्टीलच्या भांड्यामध्ये मीठ ठेवले तर अशा वेळी चंद्र व शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम तुम्हाला भयंकर होऊ लागतात. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख अडचणी निर्माण होऊ शकतात. मीठ नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवावे.
घरामध्ये नेहमी पैसा खेळा खेळता राहावा असे वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी भरून त्यामध्ये मीठ ठेवायचे आहे आणि हे मिठाने भरलेला ग्लास आपल्याला घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचा आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळत राहतो. आणि या ग्लासामागे एक लाल रंगाचा दिवा लावावा, म्हणजेच बल्ब पेटवावा. या ग्लासमधील पाणी पूर्णपणे सुकून गेल्यावर नंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये मीठ आणि पाणी भरून ठेवावे. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचे आहे. यामुळे देखील तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्ण दूर होऊन जातो. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला किंवा चुकीच्या ठिकाणी असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावरील लाल रंगाने जाड रेषा काढा. यामुळे सुद्धा तुमचा वास्तुदोष जो काही दोष आहे तो तुमचा मोठ्या प्रमाणात कमी होईल. जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर चिमूटभर मीठ घेऊन त्यांच्या अंगावरून ओवाळावे आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशा वेळी मूठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगणा अंगावरून तीन वेळा फिरवायचे आणि त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यायचे आहे. असे केल्याने आपल्याला कोणाचीही नजर लागली असेल तर त्वरित निघून जाते. अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो. असे काही उपायाने आपण वास्तुदोष घालवू शकतो. जर तुमच्या तुम्हाला वास्तूमध्ये नेहमी भय वाटत असेल तर अशा वेळी आपल्या दोन्ही हातामध्ये मीठ घ्यावे आणि उभे राहा आणि त्यानंतर हे मीठ बेसिंगमध्ये टाकून द्या. पाण्याचे नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्या. असे केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होऊन जातो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.